नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सत्य महत्वाचं असतं, सत्ता नाही हे दाखवायची वेळ आहे, बच्चू कडू यांनी दिली प्रतिक्रिया. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर बीड इथं मोर्चाला सुरुवात झाली. संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वपक्षीय मोर्चाला सुरुवात झाली आहे. या मोर्चाला प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी देखील मोर्चात सहभाग घेतलाय. रस्त्यावरील गुंडागर्दी आणि खाकीतील गुंडागर्दी या दोन्ही घटनेत सहभागी असल्याचं स्पष्टपणे या घटनेत दिसत आहे. एक म्हण आहे की सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. ही म्हण अधोरेखित करायची नसेल तर कारवाई अतिशय पारदर्शकपणे व्हायला पाहिजे, असं माझं देवेंद्र फडणवीस यांनी आव्हान असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलंय.
एकतर रस्त्यावरची गुंडागर्दी आणि खाकीतली गुंडागर्दी दोनही स्पष्टपणे या दोन्ही घटनेमध्ये दिसतं. एक म्हण पहिले होती का सत्तेपुढं शहाणपणा चालत नाही. जे काही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहे आणि त्यांचे काही मंत्रिमंडळ आहे, त्यांना माझं आव्हान आहे का तुम्ही जर हे मन अधोरेखित करायची असन आणि नसन तर कारवाई अतिशय स्वच्छपणे झाली पाहिजे आणि करायचीच असेल तर स्पष्ट सांगितलं पाहिजे का होय आमचेच गुंडे आहे, आम्ही अधिक दोन मारू, सत्ता असेल तर ते दाखवूनच देऊ, असं तरी एकदा सांगितलं पाहिजे. नाहीतर झालेल्या घटनेवर स्वच्छ आणि मला वाटतं अतिशय पारदर्शक कारवाई होणं गरजेचं आहे. त्यामध्ये विरोधी पार्टीतले दोघंजणं त्या समितीमध्ये घेऊन ती पारदर्शकपणे होणं गरजेचं आहे आणि सांगायचं आहे, सत्तेतल्या लोकांना हे सांगणं गरजेचं आहे का हे खरं नाही आहे की सत्तेपुढं शहाणपणा टिकत नसतं, हे खरं नाही. सत्य महत्त्वाचं असते, सत्ता महत्त्वाची नसतं, हे दाखवण्याची वेळ या सरकारला आलेली आहे. ते दाखवावी, नाहीतर त्याचा मोठ्या प्रकारचा उद्या परिणाम सरकारला भोगावा लागेल. तेच मी म्हटलं ना की सत्ता आणि सत्य, सत्य लपून सत्ता जर चालवायचा प्रयत्न कराल तर मग सत्यासमोर सरकार जनता गेल्याशिवाय राहणार नाही.
विरोधी गटातील दोन सदस्यांना या समितीत घेऊन कारवाई झाली पाहिजे, असंही ते म्हणाले. सत्य महत्वाचं असतं, सत्ता नाही हे दाखवून देण्याची वेळ आहे, अन्यथा सत्ताधाऱ्यांना हे खूप महागात पडेल, असंही बच्चू कडू यांनी म्हटलंय.